मला असं वाटतं आता आम्ही कामाला कोणाला ठेवूच नाही. आमच्याकडे ड्रायव्हर असेल किंवा PA असेल, जर आमच्याकडे कामाला असेल तर मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून अनेक वेळेस सांगितलं, तो ड्रायव्हर आमच्याकडे गाडी चालवायला आहे, वैयक्तिक त्याच्या जीवनाशी आमचा काही संबंध नाही. आणि वारंवार तुम्ही मीडियावाले आम्हालाच विचारतात, तो ड्रायव्हरचा प्रश्न आहे, त्याशी आमचा कुठलाही तीळ मात्र संबंध येत नाही. आणि वारंवार आमचं नाव का घेतलं जातं, मला याचे म्हणजे याच्या मागचा हेतूच काय आहे ते कळत नाही.
नाही, मात्र विरोधक तुमचं नाव घेत आहेत सर्व.
हे बघा, भुमरे परिवार आज जिल्ह्याच्या राजकारणात सक्रिय आहे आणि राजकीयदृष्ट्या कसं बदनाम करता येईल या दृष्टिकोनातून हे चाललेला प्रकार आहे. मी अनेक वेळा सांगितलं, तो ड्रायव्हर आहे, चौकशी चालू आहे, चौकशी झालेली आहे, दूध का दूध पाणी का पाणी तिथं कोर्टात होईल, प्रशासन करेल, आमचा काय संबंध येतो?
नाही, पण दानवे, अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते आहेत, ते असं म्हणतात की तुम्ही पदाचा गैरवापर करून हा सर्व प्रकार केलेला आहे.
मला हे सांगा, पदाचा गैरवापर करून आम्ही आमच्या घरच्या नावावर प्रॉपर्टी केली असती ना, असं कोणी मूर्ख आहे का बाहेरच्या नावावर प्रॉपर्टी करायला?
पण त्या जागेच्या पुन्हा एक मालक उभा राहिलेला आहे, राजेश कोठारी, आणि सुप्रीम कोर्टात त्यांनी स्टे पण दिलेला आहे JCBची.
हे बघा, त्या प्रकरणाविषयी मला कुठलीही माहिती नाही आहे. मी अनेक वेळेस आपल्या मीडियावाल्याला देखील सांगितलेलं आहे आणि माझी देखील आपली विनंती आहे, त्या प्रकरणाशी आमचा संबंध नाही, त्यामुळं आम्हाला तुम्ही कधीच प्रश्न त्या बाबतीत विचारू नका.